अहमदनगर जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेच्या 106व्या वार्षिक सभेदरम्यान महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती शाखा अहिल्यानगर यांच्या वतीने राज्याचे उपाध्यक्ष संजय धामणे यांच्या नेतृत्वाखाली विविध विषयांना विरोध करण्यात आला. यामध्ये शिक्षक बँकेत होणाऱ्या नोकर भरती कायम ठेव, अन्यत्र वर्ग करण्यास विरोध, प्रतिवर्षी स्वीकृत संचालकांनी नेमणूक करून बँकेच्या सहकारात राजकारणाचे कुरण करू नये यासाठी विरोध, तसेच शिक्षक बँकेचे राज्य कार्यक्षेत्र करण्यास विरोध अशा विविध विषयांना विरोध करण्यात आलाय. यावेळी मोठ्या संख्येने शिक्षक उपस्थित होते.
आज अहिल्यानगर जिल्हा प्राथमिक शिक्षक बँकेची सर्वसाधारण सभा पार पडत असताना आज जी काही सभा पार पडत आहे यामध्ये अहिल्यानगर जिल्हा प्राथमिक शिक्षक समितीचा जिल्हाध्यक्ष सीताराम सावंत आणि माझ्या समवेत असलेले आमच्या राज्याचे उपाध्यक्ष संजयजी धामणे, सरचिटणीस संजय आपले विजयजी महामुनी, कार्याध्यक्ष दत्ताजी जाधव, त्याचबरोबर संभाजी आवटे, आम्ही जिल्हा प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने आज या बँकेच्या सर्वसाधारण सभेच्या निमित्ताने आमचा जिल्हा बँक ही शेड्यूल बँक करण्यास 100% विरोध आहे, तो करू नये. त्यांनी जर तो ठराव मंजूर केलाच तर आम्ही जिल्ह्यामध्ये सभासदांच्या सह्यांची मोहीम उघडणार आणि त्याला 100% विरोध करणार आहोत. त्याचबरोबर यांनी जो दरवर्षी 2 संचालक हे स्वीकृत घेण्याचा डाव आखला जात आहे, त्यामुळे जिल्हा बँकेमध्ये, शिक्षक बँकेमध्ये एक राजकारणाचा अड्डा बनेल की काय अशी भीती या निमित्ताने निर्माण होत आहे. त्या गोष्टीला सुद्धा आमचा शिक्षक समिती म्हणून विरोध आहे.
मी दत्ता जाधव, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती शाखा अहिल्यानगर कार्याध्यक्ष. आज या ठिकाणी अहमदनगर जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेच्या 106व्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्तानं आज या ठिकाणी सकाळी 11 वाजता जिल्ह्यातील सर्व सभासद शिक्षक बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित आहे आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी सभा संपन्न होत आहे. अहिल्यानगरचा वारसा आहे सुसंस्कृत शिक्षक या आपल्या अहिल्यानगरमध्ये या ठिकाणी त्याचं दर्शन आपल्याला या ठिकाणी होतंय आणि खऱ्या अर्थानं चळवळीतला हा अहिल्यानगर जिल्हा असल्याने तुमचा बँकेचा कारभार हा जर निश्चित चांगला आहे तर चांगल्याला चांगलं म्हणण्याची क्षमता आमच्या महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीमध्ये आहे. परंतु ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्यांना आमचा कडाडून विरोध असणार आहे. त्यामध्ये प्रामुख्याने राज्य क्षेत्र करण्याचा विचार सत्ताधारी मंडळाचा आहे, तर कृपया असं न करता सर्व सभासदांना विचारात घेऊन आमसभा घेऊन त्या ठिकाणी तो मुद्दा, हे कार्यक्षेत्र हे अहिल्यानगरच राहील, राज्यक्षेत्र होणार नाही, याची काळजी नक्कीच घेतील अशी अपेक्षा आम्हाला या ठिकाणी आहे. त्यानंतर नोकर भरती, जो बँकेचा नियम आहे त्या नियमानुसार स्टाफिंग पॅटर्न भरणं गरजेचं आहे, परंतु हे करत असताना आज वेगवेगळी अत्याधुनिक साधनं, तंत्रज्ञान याच्या माध्यमातून वेगवेगळ्या सुविधा उपलब्ध असताना जर आपल्याला त्या स्टाफची गरज नसेल तर नाहक याला भरून एक वेगळं वलय निर्माण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला नाही पाहिजे, अशी आमची या त्यांच्या या मुद्द्याला आमचा ठाम विरोध आहे. त्याचबरोबर जे शिक्षक आता कर्जाचा जो व्याजदर आहे तो व्याजदर काही पॉइंटनी नक्कीच कमी झाला पाहिजे. देणारं ठेवीवरचं व्याज आणि असणाऱ्या ठेवी याचा जर कुठे ताळमेळ जर बसवला तर ते नक्कीच काही टक्केमध्ये व्याज कमी करता येणार आहे, तर ते आज होईल अशी आम्हाला या ठिकाणी अपेक्षा आहे. त्याचप्रमाणे
अहिल्यानगर जिल्हा प्राथमिक शिक्षक समिती या ठिकाणी आज 106वी सर्वसाधारण सभा या ठिकाणी आपल्या नगर शहरातील <clears throat> लॉनमध्ये या ठिकाणी होत आहे. हे होत असताना आमच्या संघटनेने या ठिकाणी सत्ताधाऱ्यांनी जे काही विषय या ठिकाणी आजच्या सभेमध्ये ठेवलेले आहेत मंजुरीसाठी, त्या अनेक विषयांना या ठिकाणी आम्ही जाहीरपणे विरोध या ठिकाणी केलेला आहे. आमचे नेते आदरणीय संजयजी धामणे यांनी या ठिकाणी आजच्या सभेमध्ये जाऊन आमच्या संघटनेची भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे. हे मांडत असताना की या सत्ताधाऱ्यांनी प्रत्येक शाखेमध्ये 3 सुरक्षा रक्षकांची नेमणूक केलेली आहे. 3 सुरक्षा रक्षकाची नेमणूक करत असताना प्रत्यक्षात जर पाहायला गेलं तर प्रत्येक शाखेत 2च सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी सध्या कार्यरत आहेत. मग उर्वरित प्रत्येक शाखेतला एक सुरक्षा रक्षक जर केला तर किती मोठ्या प्रमाणामध्ये हा मोठ्या पद्धतीचा भ्रष्टाचार या ठिकाणी सत्ताधारी मंडळाने केलेला आहे. तसंच या ठिकाणी आता नव्याने या संचालक मंडळाने शिक्षकातला प्रतिनिधी MD म्हणून न नेमता त्या ठिकाणी बाहेरच्या बँकेतला एक प्रतिनिधी त्या ठिकाणी आपल्या शिक्षक सहकारी बँकेचा MD म्हणून नेमलेला आहे. हे करत असताना त्यांनी जी काही प्रोसिजर या ठिकाणी राबवली अत्यंत घाईघाईने आणि कुणालाही सभासदांना विश्वासात न घेता या ठिकाणी त्यांनी जिल्ह्यातील सर्व शिक्षक सभासदांचा या ठिकाणी त्यांनी अपमान केलेला आहे किंवा त्यांना अंधारात ठेवून या ठिकाणी याही निवडीमध्ये त्यांनी या ठिकाणी खूप मोठ्या पद्धतीचा भ्रष्टाचार केलेला आहे.
हेच या ठिकाणी आजच्या या बैठकीनिमित्तानं सांगत असताना सध्या जे ATM सभासदांना देण्यात आलेले आहे, आजपर्यंत ATM या ठिकाणी कार्यान्वित झालेलं नाही आणि कुठल्याही प्रकारचा ATM मधून जिल्ह्यातील सर्व सभासदांना या ठिकाणी त्याचा लाभ मिळालेला नाही. तसेच हे होत असताना सध्याचं जे युग आहे ते बँकिंग, मोबाईल बँकिंग असेल, डिजिटल बँकिंग असेल, हे करत असताना आजही बँकिंग जी चळवळ किंवा बँक या ठिकाणी जी चालू आहे अत्यंत जुन्या पद्धतीने, जुनं सॉफ्टवेअर असेल किंवा कोर बँकिंग असेल याचा वापर करून या ठिकाणी चालू आहे. आणि हे होत असताना अत्याधुनिक ज्या सुविधा कोर कोड, QR code असेल किंवा यांनी जे त्यांच्या निवडणूक जाहीरनाम्यामध्ये जे त्यांनी आश्वासन दिलं होतं ते कुठल्याही पद्धतीचं आश्वासन या मंडळाने या ठिकाणी पूर्ण केलेलं नाही. म्हणून या ठिकाणी हे जे मंडळ आहे किंवा यांचे जे मुद्दे आहेत याला या ठिकाणी आम्ही जाहीर विरोध केलेला आहे.
विजय महामुनी, सरचिटणीस, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती अहिल्यानगर. प्रामुख्याने मी जे मुद्दे मांडणार आहे त्यापैकी पहिला मुद्दा, बँकेत कर्जाचा व्याजदर जर कमी जास्त होत नसेल तर डिव्हिडंडमध्ये एवढा फरक का? मागच्या वर्षी 7% डिव्हिडंड दिला गेला, या वर्षी तोच डिव्हिडंड 2% कमी करून 5% दिला गेला. ही बाब म्हणजे सर्वसामान्य शिक्षकाच्या खिशाला कात्री लावण्यासारखी आहे. या गोष्टीला आम्ही कडाडून विरोध करत आहोत. दुसरी गोष्ट म्हणजे फरकाची जी रक्कम आहे 87 लाख, त्याच्यावर चुकीच्या पद्धतीने मुद्दे मांडले जात आहेत, चुकीच्या पद्धतीने कार्यवाही केली जाते, त्यावर एक विचार केला जावा. तिसरी गोष्ट, ATM card जे पूर्वी दिले होते ते बंदच आहेत, त्यानंतर पुन्हा एकदा कार्ड दिले जात आहेत आणि कोर बँकिंगसाठी याच्यापूर्वी पण एका विशिष्ट पद्धतीने रक्कम खर्च केली गेली होती, ती आता पुन्हा खर्च करण्याचा डाव हे संचालक मंडळ आखते आहे. या पद्धतीने थोडे थोडे करून असे लाखो रुपयांचा भ्रष्टाचार हे संचालक मंडळ घडवून आणत आहे. याला महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती म्हणून आमचा कडाडून विरोध राहील.